आज ऊस दराच्या निमित्तानं पुन्हा एकदा ही चळवळ उभारी घेताना या ठिकाणी दिसते. तुम्ही आम्ही जेव्हा बघतो ही परिस्थिती, जेव्हा विचार करतो, मागच्या 2 महिन्यापासून लग्न सराई सुरू होती, सगळ्यांची धांदल उडाली होती. लग्नात सोनं ही प्रकार सगळ्यात महत्वाचा. त्याला एवढं तोळं घालतो, त्याला तोळं तेवढं घालतो. जेव्हा ऊसाला दर 2000 रुपये होता त्यावेळेस सोन्याचा दर 40-50 हजार होता आणि ऊसाचा दर 2000वर 3000वर गेला तेव्हा सोन्याचा दर 1,25,000वर गेला. म्हणजे शेतकरी जी पिकवतो त्या मालाला म्हणावा असा दर मिळत नाही. आणि ह्याच्यावर अजून एक रामबाण उपाय म्हणजे मोदीजींनी काढलेला आयात धोरण. हे पाकिस्तानला शिव्या द्यायच्या, बोट मोडायची आणि त्यांच्याकडे कांदा टमाटो घ्यायचं. इजिप्तच्या लोकांबद्दल नाही नाही त्या पद्धतीनं बोलायचं आणि साखर मात्र शेतकऱ्याची कडू लागते. इजिप्तच्या साखरेत चहा प्यायची भूमिका घेतात. जी देशाची भूमिका तीच महाराष्ट्राची भूमिका. 5 पिढ्याचे शेतकरी असलेले लोक सध्या राज्यात राजकारण करते. जवळजवळ सत्तेत असलेल्या लोकांना शेतीमधलं काही सुद्धा करत नाही. कधी दाळ मोडायला कटावर सुद्धा न गेलेली माणसं सत्तेत बसल्यामुळे तुमचं आमचं गणित बिघडलं. ऊसाची परिस्थिती सरकारला किंवा भाजपला किंवा प्रशासनाला जेव्हा कारखानदार त्यांच्या पक्षात नव्हते तेव्हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांची काळजी होती. तेव्हा ही सगळी काँग्रेस राष्ट्रवादीमधली कारखानदार पिढावळ भाजपमध्ये जाऊन वॉशिंग पावडरमध्ये जाऊन खंगळून निघली. शेतकऱ्यांचा आणि भाजपचा ऊसदराचा प्रश्न कायमचा निकाली निघाला. 2500 घ्या नाही तर 3000 घ्या, काही देणं घेणं. मी काय बोलतोय, माझ्या पक्षात कारखानदारच कोण राहिला नाही. आणि जरी एखादा आला तर ती निवडणुकीपुरता हरगेच्या महिन्यापुरता येतो, मागच्या दारानं पळून गेलेला कळत नाही. त्यामुळे परिस्थिती फार वाईट आहे भाऊ. पक्ष राजकारण सोडून द्या, सगळा विषय तात्पुरता संपवून टाकू. मी रणजित बागल शेतकऱ्याचा पोरगा आहे, इथं बसलेले प्रत्येक जण शेतकऱ्याचा पोरगा आहे. आज शेतकरी म्हणून आपली काय किंमत आहे? आज परिस्थिती आपण विचार केला तरी आपण एखाद्या उद्योजकाच्या किंवा एखाद्या नोकरदाराच्या तुलनेत शेतकरी म्हणून प्रपंच चालवू शकतो का, टिकवू शकतो का? किंवा ऊस लावला त्या ऊसाचा भरोसा देऊ शकतो का की ह्या वर्षी मला 4000 मिळेल, ह्या वर्षी मला इतका दर मिळेल? शेतकरी हा असा एकमेव माणूस आहे जगामध्ये, जगाच्या पाठीवर की ज्यानं पिकवलेल्या मालाची किंमत त्याला स्वतःला कधी ठरवता येत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, लक्षात.
लक्षात ठेवा. जगाचा पोशिंदा आहे. जर आपण जर नाही पिकवलं तर टाटा बिर्ला अंबानी काय लोकांना ते कॉईन करून खाणार आहे का? बरं खाल्लं चुकून तर संध्याकाळी झाली, सकाळ सकाळ काय करणार? ही सगळ्यात मोठी पंचायत. त्यामुळे या काळ्या मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या अवलादीला जर आज संकटाचा सामना करावा लागत असेल आणि अशा काळामध्ये जर आम्ही शेतकऱ्याचे पुत्र म्हणून घेणारे लोक घरात मिळत बसणार असेल तर आमच्या इतकी नालायक अवलाद कुणाची नाही, लक्षात ठेवा. म्हणून पक्ष राजकारण सगळं बाजूला, आम्ही कुठल्या विचाराकडे आहे कुणीकडे आहे काय माहित नाही. आम्ही फक्त शेतकऱ्याची पोरं म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणानं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार. आज प्रशासन एवढं निगरगट्ट हळूहळू बनताना दिसतंय. तुम्ही विचार करा, काय चूक केली होती आपला गाठी गाव केल्या 10-12 गावाने अतिवृष्टीत का घेतलं नाही मला सांगा. गुडघ्यापर्यंत चिखल गेला होता. एखादा अधिकारी आले असता तर त्या अक्षरशः जाताना इम्रान हाशमी म्हणून आलेला अधिकारी जाताना इम्रान खान म्हणून गेलेला कळला नसता, म्हातारा जॉनी लिव्हर होऊन गेलेला. अशी चिखलात लोक शेतकरी दयनीय अवस्था होती. आणि तुम्ही काय म्हणताय पर्जन्य मानच तेवढं पडलं का? ह्याला भर पावसात त्या कृषी अधिकाऱ्याला रस्त्याच्या मध्ये उभा करायला पाहिजे होतं. जेव्हा त्याच्या आतली चडी भिजल का तेव्हा लक्षात येईल त्याच्या बाबा खरंच इथं पाऊस लई पडला. किती शेतकरी मुकली हो ह्या परिस्थितीला. अतिवृष्टी संपली तोपर्यंत आता ऊस कसा तरी घालवावा शेतकरी म्हणतोय. एकावर एक कारखाना सगळी वळीन पोळ्या टाकून मोकळी झाली. ती नवीन नवरी आल्यावर कशी तांदळाचं माप ओरडून पाट करणं घरात जाते, तसं ही गडी पाट करणं मुळे टाकते. 10 चालू आहे माझा, माझा 8 चालू आहे, पुढच्या वर्षी 12 करतो, ते पुढच्या 14 करतो, 14 कर 15 कर 20 न कर, काही अडचण नाही. आपण किती देणार हे तर सांगा. गृहीत धरून चाललंय शेतकऱ्याला. तुम्ही राजकारणात स्पर्धा जरूर करताय करा, पण कधी तर ऊस दराची स्पर्धा करा. नवीन पॅटर्न एक आला, जमाना कारखाना खाऊन सगळं झालं, ताटात एक दोन घास राहिलं का की काय जात नाही आता, दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाकू. लगेच पोट भरलं की लगेच दुसरीकडे नवीन पॅटर्न आलाय. काय कारखाना चालवाय गेले, काय शेतकऱ्याचं भलं होणार आहे मला सांगा. ज्या शेतकऱ्यांनी शेअर्स घेऊन 5 कित्येक पिढ्यापासून विश्वास दाखवलाय त्या शेतकऱ्याच्या विश्वासाला हाताळच ना त्या निमित्तानं. आणि ह्याच्यात मी कुणाला दयामाया करता, मी सगळ्या कारखानदाराला A to Z बोलतोय पंढरपूर तालुक्यात. आपण कुणाला दिला नाही, सिद्धनाथकडे तोंड घेऊन सांगतो मी अजून तुम्हाला सांगतो एवढ्या बाबतीत. आणि तालुक्यामध्ये कारखानदार खऱ्या अर्थानं जर राजकारणात स्पर्धा करत असतील तर त्या कारखानदारांनी माझं मत आहे ऊसाच्या दराची स्पर्धा केली पाहिजे. ज्या पंढरपूर तालुक्यातून एकेकाळी क्रांतीची खऱ्या अर्थानं मशाल पेटली होती, ऊस जर ठरवायचा म्हणलं तर अक्षरशः कारखानदार आणि चेअरमन टाटा सुमोच्या गाडीतून जात होते, तर कारखान्याच्या एमडीच्या बोलेरो गाडीतून गपचीप जात होते. ऊस दहा ऊस जर ट्रॅक्टर घेऊन जायचं असेल तर बंदोबस्तात जात होते. त्या पंढरपूर तालुक्यामध्ये आज कारखानदारांची मिजासखोरी एवढी वाढली आहे की ती शेतकऱ्यांना बरं का, संघटनांचा विषय नाही, शेतकऱ्यांनाच गृहीत धरून चालायला लागली आहे. ही कुठंतरी खऱ्या अर्थाने शोकांतिकेची बाब आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून सगळे एका विचाराने एकत्र आले. ह्याच्यामध्ये कुणाचा वैयक्तिक स्वार्थ काय नाही, ह्याच्यामध्ये कुणाला. आणि तुम्ही विसरून जावा कारखानदार पैसे देते ही ती ती, अहो ती पैशासाठी तिकडं सरकारमधल्या नेत्यांकडे जाऊन पाया पडते, ते आम्हाला कधी पैसे द्यायचे मला सांगा. त्यामुळे आणि गैरसमज एक काढून टाका, ह्यातल्या बसलेल्या कुणाचं सुद्धा कल्याण झालेलं नाही पैसे मिळवून लोकांचं किंवा नेत्यांचं बित्यांचं अजिबात कुणी घेतलेलं नाही. सगळ्यांनी कष्टावर सोबळावर जे काय थोडंफार मिळवलंय तेवढं मिळवलंय. ही का सांगायला वेळ येते, लोक कुजबूज करते की ह्याच्यातच आपला कार्यक्रम चांगला आहे, लक्षात ठेवा. एक वेळ अशी असायची की गादेगाव म्हणलं किंवा उपरी म्हणलं किंवा सरकोली म्हणलं किंवा आंबे म्हणलं की कारखानदाराची चेअरमन चाळा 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 कापायची, कुठं आहे आजी उतून येतो म्हणायची. आज का अशी अवस्था झाली? निश्चितपणाने ह्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा दोष आहे, मी मान्य करतो, मोठ्या मनात मान्यच करतो मी. आम्ही सुद्धा कुठेतरी काशी केलेली आहेच, मान्य आहे मला. पण आमची चूक 1% असली तर तुमची जबाबदारी आमच्यासारख्यांना पांघरून घेणं, तुमची आमची खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलण्याची जर पात्रता तयार करायची असेल तर तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. आमच्या तुमच्यामध्ये भेदभाव न करता सर्वजण शेतकऱ्याची पोरं म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ऊसाची कांडी ही सोन्याची कांडी आहे. आज तुम्हाला ऊसाच्या दराची स्पर्धा करताना खऱ्या अर्थानं शेतकरी म्हणजे तुम्ही लावणारे शेतकरी म्हणजे त्याचे पेटंट आहे. तुम्ही शेतकरी जेव्हा ऊस तिथं उगवता किंवा लावता तेव्हा त्यांच्या कारखान्याला जातो. आपण जर ऊस नाही लावला तर त्यांची काय अवस्था होईल हे ऊस घालणाऱ्यांना आधी विचार करणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आज 3,500-4,000 तरी किमान दर आज ऊसाला मिळाला पाहिजे अशी परिस्थिती आहे. ब्राझीलमधला ऊसाचं बघा परिस्थिती, काय तंत्रज्ञान पुढे गेले, एकरामध्ये 125-125 टन ऊस काढायला लागले. आपल्या इथल्या ऊसाला तुरा आलं तरी त्या चिडबाईच्या मागं हातपाय हलवत फिरायची वेळ येते. आणि पहिली गोष्ट काय, ऊस नेतच नाही ती लवकर, नेल्यानंतर रिकव्हरी हाणतात आणि रिकव्हरी हाणून बाकी सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्याच्या पदरात जी पडतं ती फक्त आणि फक्त खऱ्या अर्थाने कवडी मोल दर पडतोय. त्यामुळे तुम्ही आम्ही एकत्र येणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आज सगळेजण या ठिकाणी आला, खऱ्या अर्थानं आनंद वाटला. या गावामध्ये खऱ्या अर्थानं क्रांतीची मशाल तुम्ही आम्ही पेटवलेली आहे आणि त्या मशालीचा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. गावाच्या भूमिकेतून अध्यक्ष तुम्हाला एवढं सांगतो की बघ बाबा, गाव भले आता थोडाफार तुम्हाला वाटत असेल, परंतु आमचं गाव खरं तर सृजनशील विचाराचं आहे आणि सृजनशील विचाराचं गाव आहे आणि चळवळीतल्या लोकांना सहकार्य करणार आहे, तितकंच पाठबळ देणारं गाव आहे.
माळशिरस तालुका अध्यक्ष अजित कोरकडेंना विनंती, त्यांनी स्टेजवर यायचंय.
माझं उदाहरण घ्या, माझ्यासारखा सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आज इथून आलो. जेव्हा जेव्हा माझ्यावर संकट आलं मला अभिमान वाटतो, माझ्या अख्ख्या गावानं मला कधी ना कधी जेव्हा संकट येईल तेव्हा स्वतःहून फोन करून कुठं जायचं आणि कुणाचा कार्यक्रम लावायचा सांगा असं म्हणणार माझं गाव आहे. त्यामुळं आपण ऊस परिषदेसाठी जे गाव निवडलं ते अत्यंत महत्वाचं आणि खऱ्या अर्थानं चांगलं गाव आहे आणि त्याबद्दल मी अभिनंदन करतो. आणि झालेल्या या ऊस परिषदेनंतर खऱ्या अर्थानं आपण भविष्य काळात देखील काम करत राहू. आमच्या योगायोगानं समाधान अध्यक्षांचं नाव विसरलं. समाधान अध्यक्षांचा खऱ्या अर्थानं ऊसाच्या बाबतीत जर म्हणलं तर त्यांना नोबेल पारितोषिक दिलं पाहिजे. हितलं की ऊसाचा लढा म्हणलं की आमच्या गावात तोंडावर सगळ्यात पहिल्यांदा नाव येतं समाधान फाट्यांचं येतं. ही या माणसानं खऱ्या अर्थाने किंमत कमवलेली आहे. आणि.